मुंढवा जमीन घोटाळा प्रकरणी अंजली दमानियांनी अजित पवार आणि पार्थ पवारांवर टीकास्त्र डागलंय. अजून अजित पवारांचे डोळे उघडत नाहीत का, असा सवाल अंजली दमानिया यांनी विचारलाय. मनाची लाज असेल तर अजित पवारांनी राजीनामा द्यावा, अशी मागणी सुद्धा दमानिया यांनी केली. जमीन घोटाळा प्रकरणी अजूनही अमेडिया आणि पार्थ पवारांचं नाव येत नाही, असंही दमानिया म्हणाले.
एफ I आरमध्ये अमेडियाचं आणि पार्थ पवारचं नाव येत नाही तोपर्यंत पहिला पहिला टप्पा तो. आणि जर हे सगळं होताना बघून अजून जर अजित पवारांचे डोळे उघडत नसतील, त्यांना जनाची नाही मनाची नाही कशाची लाज नसेल तर त्यांनी पुढे चालू ठेवावं. पण मनाची लाज असेल तर अजित पवार यांनी हा राजीनामा तातडीने देणं गरजेचं आहे. पालकमंत्रीपदाचा पुण्याच्या आणि उपमुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देणं गरजेचं आहे. पालकमंत्री असताना खारगे समिती कुठलाही तोडफोड अहवाल देईल असं मी मानू